नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रक्षंदा वाहुळे तुमचे वीरा करिअर अकॅडमीमध्ये मनपूर्वक स्वागत करीत आहे. आपण घेत आहोत महाराष्ट्र पोलीस भरती 2024चे सामान्य ज्ञान आणि आज आपण घेणार आहोत पालघर येथील पोलीस शिपायांचा पेपर, जो 7/7/2024ला झाला होता. ज्यांचे पेपर बाकी आहेत त्यांना कळेल की पेपरचा पॅटर्न नक्की कसा आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, जेणेकरून तुमचाच फायदा होईल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जे नवीन असतील त्यांनी आधीच सबस्क्राईब करून घ्या, कारण यावेळेस खाकीसाठी नाही ठेवणार आपण काही बाकी. चला तर सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, कोविड-19 महामारीमुळे परदेशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी खालीलपैकी कोणते अभियान राबविण्यात आले? पर्याय आहेत ऑपरेशन आहट, ऑपरेशन कावेरी, ऑपरेशन सद्भावना आणि ऑपरेशन वंदे भारत. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ऑपरेशन वंदे भारत. हे अभियान आपल्या भारताकडून राबविले गेले होते कोविड-19च्या वेळेस. आणि हे कधी मिशन लॉन्च करण्यात आले होते तर 7 मे 2020 रोजी. आणि याचं उद्दिष्ट काय होतं तर भारताबाहेरील जे संकटामध्ये सापडलेले आपले भारतीय नागरिक होते त्यांना परत आणायचं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, पंकज अडवाणी हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय आहेत बुद्धिबळ, बिलियर्ड्स, नेमबाजी, बॅडमिंटन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बिलियर्ड्स. या खेळाशी पंकज अडवाणी हे नाव संबंधित आहे. बघा मित्रांनो, पंकज अडवाणी यांनी 8 वेळा विश्व अजिंक्यपद जिंकलेले आहे आणि आपल्या भारतातील सर्वोत्तम खेळाडू हे मानले जातात. नेक्स्ट क्वेश्चन, 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? पर्याय आहेत Kumar Vivek, Arvind Panagariya, NK Singh, YK Reddy. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अरविंद पनगरिया हे 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. नेक्स्ट क्वेश्चन, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोणत्या विद्यापीठाकडून डिलीट पदवी प्रदान करण्यात आली आहे? तर याचे पर्याय बघा, मुंबई विद्यापीठ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, DY Patil विद्यापीठ, कोल्हापूर विद्यापीठ. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, DY Patil विद्यापीठ. या विद्यापीठाकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना डिलीट पदवी प्रदान करण्यात आली आहे. Next question, महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? पर्याय आहेत श्रीमती अर्चना त्यागी, श्रीमती रश्मी शुक्ला, श्रीमती प्रज्ञा सरवदे, श्रीमती श्रीदेवी गोयल. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, श्रीमती रश्मी शुक्ला. ह्या काय आहे तर महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील संकटग्रस्त महिलांना तातडीने आवश्यक माहिती व सहाय्य मिळवण्यासाठी खालीलपैकी कोणती टोल फ्री हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे? पर्याय आहेत 141, 181, 281 आणि 228. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 181 ही हेल्पलाईन सुरू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, व्योममित्र खालीलपैकी काय आहे? पर्याय बघा, महिला पायलट, महिला रोबोट, क्षेपणास्त्र, अंतराळ मोहीम. तर व्योममित्र हे पर्याय क्रमांक बी महिला रोबोट आहे. काय आहे तर महिला रोबोट आहे. ह्या अंतराळ प्रवासासाठी डिझाईन केलेल्या आहेत आणि भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने गगनयान या अवकाशयानावर काम करण्यासाठी विकसित केलेले व्योममित्र आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, स्वच्छ मुख अभियानांतर्गत महाराष्ट्राचा स्माईल अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? पर्याय आहेत विराट कोहली, रोहित शर्मा, शुभमन गिल आणि सचिन तेंडुलकर. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सचिन तेंडुलकर. हे स्वच्छ मुख अभियानांतर्गत महाराष्ट्राचा स्माईल अँबॅसेडर म्हणून नियुक्त झालेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, नेत्रभिंग अपारदर्शक होणारा डोळ्याचा विकार कोणता? पर्याय आहेत काचबिंदू, रातांधळेपणा, मोतीबिंदू, वृद्धदृष्टीता. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मोतीबिंदू. बघा मित्रांनो, मोतीबिंदू ही काय असते तर डोळ्याची एक स्थिती आहे ज्यामध्ये बाहुली आणि बुबुळाच्या मागे असलेली डोळ्याची लेन्स ढगाळ होते. 40 वर्षापेक्षा जास्त वयाच्या व्यक्तींना या डोळ्यांच्या विकाराची शक्यता असते. आणि खरं तर हे काय आहे तर जगातील अंधत्वाचे प्रमुख कारण आहे. मोतीबिंदू होणं म्हणजे काय आहे तर जगातील अंधत्वाचे प्रमुख कारण आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? पर्याय बघा 288, 278, 448 आणि 78. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 288 हे महाराष्ट्रातील विधान परिषदेची सदस्य संख्या आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय दंड संहिता 1860 या कायद्यात बदल करून 2023 मध्ये रिकामी जागा हा कायदा संसदेत पारित करण्यात आला. पर्याय आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम, भारतीय दंड न्याय संहिता. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, भारतीय न्याय संहिता. हा कायदा संसदेत पारित करण्यात आलेला आहे 2023 मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, पालघर तालुक्यातील कोणता राष्ट्रीय महामार्ग जातो? पर्याय आहेत मुंबई नाशिक, मुंबई अहमदाबाद, मुंबई दिल्ली आणि मुंबई पुणे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, मुंबई दिल्ली. हा पालघर तालुक्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग आहे. तर बघूया त्याचा रूट कसा आहे. दिल्ली नंतर जयपूर, अजमेर, उदयपूर, अहमदाबाद, वडोदरा, मुंबई असा हा रूट आहे. आणि या रूटची लांबी किती आहे, रस्त्याची लांबी किती आहे, तर 1428 किलोमीटर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या तालुक्यात समुद्र किनारा लाभलेला नाही? पर्याय आहे तलासरी, मोखाडा, डहाणू आणि पालघर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मोखाडा या तालुक्यात समुद्र किनारा लाभलेला नाही आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मच्छीमाराचे शास्त्रीय शिक्षण देणाऱ्या शाळा महाराष्ट्रात मुंबईबरोबर रिकामी जागा येथेही आहेत. पर्याय आहेत सातपाटी व रत्नागिरी, कुडाळ व श्रीवर्धन, अलिबाग व उरण, न्हावाशेवा व पळसे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सातपाटी व रत्नागिरी. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोण लोकहितवादी म्हणून प्रसिद्ध आहेत? पर्याय आहेत बाळ गंगाधर टिळक, गोपाळकृष्ण गोखले, ज्योतिबा फुले आणि गोपाळ हरी देशमुख. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक डी, गोपाळ हरी देशमुख हे काय लोकहितवादी म्हणून प्रसिद्ध आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभार्थींना दरमहा किती रकमेचा आर्थिक लाभ दिला जाणार आहे? पर्याय आहेत 1500, 1590, 1550 आणि 1530. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए, 1500 रुपये इतका आर्थिक लाभ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला देण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सूर्यमाळकडा हे कोणत्या जिल्ह्यातील सर्वात उंचीचे ठिकाण आहे? पर्याय आहेत नाशिक, ठाणे, पालघर आणि रायगड. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पालघर. नेक्स्ट क्वेश्चन, राजे मुकणे याचे स्वतंत्र संस्थान पालघर जिल्ह्यात कोठे होते? पर्याय मोखाडा, वसई, जव्हार आणि जलासरी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जव्हार. नेक्स्ट क्वेश्चन, उत्तरेकडून दक्षिणेकडे गेल्यास खालीलपैकी जलविद्युत केंद्राचा कोणता क्रम बरोबर आहे? तर याचे योग्य उत्तर मी तुम्हाला सांगते, पर्याय क्रमांक डी, भाटघर, कन्हेर, कोयना आणि राधानगरी हा कोणता क्रम आहे? तर उत्तरेकडून दक्षिणेकडे हा क्रम जलविद्युत केंद्राचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, इतिहासात होळकर राजवंशाचे संस्थापक कोण आहेत? पर्याय मल्हारराव होळकर, अहिल्याबाई होळकर, यशवंतराव होळकर आणि खंडेराव होळकर. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, यशवंतराव होळकर हे होळकर राजवंशाचे संस्थापक आहेत होते. बघा, 6 जानेवारी 1805 साली राज्याभिषेक करून त्यांनी होळकर मराठा साम्राज्याची स्थापना केली आणि ते पहिले महाराजा झाले. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील सुप्रसिद्ध स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती मीटर आहे? पर्याय आहेत 100, 500, 182 आणि 252. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 182 ही स्टॅच्यू ऑफ युनिटी याची उंची आहे. तर स्टॅच्यू ऑफ युनिटी हा कोणाचा पुतळा आहे? तर सरदार वल्लभभाई पटेल यांचा आहे. आणि त्यांचे आर्टिस्ट कोण आहे म्हणजेच कलाकार कोण आहे? तर राम व्ही सुतार. आणि कधी याचं लोकार्पण झालं होतं? तर 31 ऑक्टोबर 2018 रोजी. आणि हा पुतळा कुठे आहे? तर गुजरात राज्याच्या राजपिपळा शहराजवळ नर्मदा धरणाजवळील साधू बेटावर उभारलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ग्रामसभेत खालीलपैकी कोणाचा समावेश होतो? पर्याय प्रौढ स्त्रिया, प्रौढ पुरुष, 18 वर्षावरील संबंधित गावातील सर्व नागरिक, यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 18 वर्षावरील संबंधित गावातील सर्व नागरिक यांचा ग्रामसभेमध्ये समावेश होतो. नेक्स्ट क्वेश्चन, घटनेच्या कोणत्या कलमान्वये जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देण्यात आला होता जो सन 2019 मध्ये रद्द करण्यात आला? पर्याय बघा 324, 352, 370 आणि 380. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 370. या कलमाद्वारे जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देण्यात आला होता.
जो 19ला रद्द करण्यात आला, 2019ला रद्द करण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन, एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट? 105, 760, 670 आणि 746. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी 746, म्हणजेच काय एक horse power watt. Next question आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न, नवीन संसद भवनाचे उद्घाटन माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते रिकामी जागा रोजी करण्यात आले. तर याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी 28 मे 2023 रोजी नवीन संसद भवनाचे उद्घाटन करण्यात आले होते. चला तर मित्रांनो, आजचे लेक्चर तुम्हाला आवडले असेल तर आपल्या लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, हे सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या, कारण या संपूर्ण प्रश्नाची PDF with स्पष्टीकरण तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. Thank you for watching. Jai Hind.